नमस्कार मंडळी, मी Mayra surve आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आत्ता मी आलेली आहे माहेरी आणि आत्ता आम्ही चाललो आहोत आंगणेवाडीला आणि तिथून मग मालवणच्या माशाच्या लिलावाला देखील जाणार आहोत. चला तर मग जाऊयात आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. चला तर मग जाऊया आंगणेवाडीला. पहिलं गोइंग टू आंगणेवाडी. हा बघ, आमचा भाऊ आरशातून दिसतोय. मला बोललाय तो मला मला व्हिडिओ मध्ये घेऊ नको, पण हा बघा आरशामध्ये दिसतोय. तर मंडळी, आम्ही आंगणेवाडीच्या मंदिराजवळ आलोय. आधी आम्ही सरबत वगैरे घेणार, मग मंदिरात जाऊ. हे बघा, चला येऊ रे व्हिडिओ. हा ये, काय नाही मंदिर. दुर्वा, माझा स्कार्फ घे ना. तर मंडळी, दर्शन घेऊन झालंय. आतमध्ये शूटिंग करायला देत नाही. ओटी वगैरे भरली. आता आम्ही चाललोय मालवणला. तर मंडळी, आता तुमका मी मालवणचो लिलाव दाखवतलोय. आता साडेपाचला लागता. आमका थोडंसं लेट झालं, मंदिरात यायचं ठरलं नव्हतं, अचानक ठरलं, याच रूटने जाणार होतो म्हणून. चला तर मग जाऊयात. इकडे आता दुकानं भरपूर झाली, पहिली एवढी नव्हती. इकडे वगैरे हे ओटीचा ट्रे आम्ही रिटर्न केला. चला काकी.
इकडे मॅची चालू आहेत. किती मिनिटात पोहोचू रे? पंधरा? हा, पंधरा मिनिटात पोहोचू आम्ही. मामाला फोन करायला नेटवर्क नाही आहे माझ्या मोबाईलला. तर मंडळी, आम्ही आता पाच मिनिटामध्ये पोहोचणार आहोत लिलावाच्या इथे समुद्र किनारी. इकडून गाडी लागली आहे. ही बघा, मालवणची बाजारपेठ नाही
कोण आहे?
होय. ही पहा, आपण आता किनाऱ्यावर जाऊ.
एटीएम ना
एटीएम.
नशीब मोटरसायकल.
इकडेच कुठेतरी पार्क कर बाई. मस्त केले नाही आता, पहिलं असं नव्हतं. इकडे इकडे
पाटील मायरा आहे ना. अरे रे रे, एवढं पाणी.
मामा कशाला जाता पुढे? अरे बाईक रुतता, आपण मागेच लावूया बाईक. इकडेच लावतो इथे. नीट चल.
ई इथपर्यंत पाणी कधीच नाही येणार. ए, आलं.
मामा कुठे थांबला? पुढे असणार, तिकडे लोक आहेत तिकडे.
ध्रुव बघा इकडे.
तर मंडळी, लिलावाची जागा बदलली आहे वाटतं, पुढे लागलाय आता, जातोय तिकडे.
तर मंडळी आम्ही आलो आहोत लिलावाला. हे बघा सुरमई वगैरे दिसते इकडे बारकी.
सगळे दोनशे रुपये.
काय
ते दोनशे रुपये सगळे घेऊया.
काय ते कोकेरी?
हा मग द्या चला.
हा काय हा घे मग
कर कर अजून व्हिडिओ कर अजून.
हा मग राहिले ते.
कोकेरी. प्रॉन्स बघा तीनशे रुपये किलो आहेत, मोठे मोठे. सगळीकडे तीनशेच वाटत. चल बघू. प्रॉन्स बघा. हा कसा आहे वाटा?
तीनशे रुपये किलो.
वाटा नाही, किलो किलो
तीनशे
किलोने लावलेले आहेत.
तीनशे रुपये. हे बघा त्यांना विचारा, तीनशे रुपये किलो.
हम्म.
म्हणजे तू आई मिळाला माझी केंड करून घे.
हे हा प्र प्रसाद ना?
तसंच ना ह्या बाबा ह्या
हा आदलो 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 आदलो
अजून होय म्हणा नको नको करू.
ओळखीचा माणूस भेटलो.
चला घ्या, तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो, फुल साईज माल बघून घ्यायचो.
हा हे वाढवून दे तुला आमका.
वाढून म्हणजे तीनशे ते साडेतीनशे होते रे.
अरे वर, अरे साडेतीनशे काय वर टाकतलच की नाही.
तू आता वाढून दिलं काय म्हणा तुका वय तर वर तुका दोनशे काय घालतले
हे घे ते तीनशे.
एक एक वाटा द्या मला.
दोन चिंगडा काय
हे वाटो घालू का किलो घालता म्हाका सांग. वाटो तुका मागायच पडतलो ह्यो.
किलो किलो वाट्यार नाही किलो
वाटो कसा?
किलो किलो
चाळीस बसतो एका किलो.
चल मामाक थोडे
एक किलो घालू
जास्त ह्याची सगळी येऊची ना.
एका किलो चाळीस.
देऊया आणि हा
घालू एक किलो.
हा एक.
हे मामाक थोडे देऊ आणि आपण घेऊन जाऊया.
हो काउंटिंग असता तुका मोठी घालता
हा एक एक.
फुल साईज.
अरे तो देत वाढवून.
हा चल एक किलो दे.
सगळी सगळी सगळीच एक साईज.
सगळी एक साईज फसवचा काय नाही.
अरे का मोजलं मोजलेले हा?
होय तर मोजून देतो.
मोजू नको, तू असे द्या.
टाक टाक टाक.
टाका रे, काढता रे, उभं काढायला.
पाय थांब रे, मी
अरे थांब, तो एक किलो काढल्यावर मग वाढव वाढवतो.
पंचावन्न तुका सोडल्या ना वर.
गब्बर.
दोन माझ्याकडनं का धर.
तुझ्याकडनं.
किती?
हा तीनशे.
ठीक आहे मग.
हा
साफ करूची हं.
नदी करतो नाही आमचे ते. चला घ्या फुल साईज तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो, तीनशे रुपये किलो, किलो तीनशे.
चला. हे बघ सुरमई केवढी या.
चित्ते विचार ना पापलेट.
काय नऊशे रुपये पुरा हलवा. हा हा हे बघ असे घे.
शंभर रुपये.
बघ मग शेकर बघ. घे मग. हा हा
आणि मोठी साईज, मोठी साईज बघू, हेच घेऊया.
हा शंभर रुपयाचे बरे आहेत. थोडे देऊ का? ओके. हा बस झाले मग एवढं.
हा द्या चल.
किलो तीनशे रुपये किलो, किलो तीनशे.
हे बोंबील कसे सुके? वीस रुपये कमी. आम्ही कोलंबी घेतली आहे, ती साफ करायला दिली आहे.
पिशवीत रवत नाही म्हणजे. हो,
घरी भरपूर वेळ जातो.
इकडे मग दाखवलं ना तर हात मारणार मोबाईल.
<laughs> बघा किती पटापट काढतात.
कशी किलो घेतली?
हे आणि मामा घ्यायचं.
माझी काय डोके काय काय गावतली का? डोके काय करतो? हो, ती आमची पण ती ना खूप मोठी आहे.
डोके छान लागतात कालवणमध्ये.
ती आम्ही घेतली आहे, ती मोठी आहे.
हा
त्याची घे पाहिजे तर घेऊन टाका ती.
चांगले बारीक आहे ते चांगलं.
म्हणजे तो डोळो काढायचो.
ही बघा मच्छी घेतली आम्ही. आता चाललोय घरी. हा दुर्वेश मामाचा मुलगा. <laughs>
ये फोटो काढ.
जा. फुकट. तर मच्छी घेऊन झालेली आहे आणि आम्ही निघालोय घरी जायला.
हो.
हे हे बोटी आता सगळे परत जाणार मासे घ्यायला, काढायला.
हो. हो, परत जाणार, येणार परत.